नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून ज्यांच्याकडे कार आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही टोल नाक्यावरती गेल्यानंतर मित्रांनो पैसे देतात दोनशे चारशे रुपये, त्यापेक्षा तुम्ही वार्षिक ॲन्युअल पास जी असते मित्रांनो तीन हजार रुपयाची ती काढा. त्याच्याने दोनशे टोलपर्यंत तुम्हाला फीज लागणार नाही मित्रांनो. तर ही पास कशी काढायची यासाठी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर काय करा, तुम्ही सर्वात आधी प्ले स्टोअरवरती जाऊन राजमार्ग यात्रा म्हणून ॲप डाउनलोड करा. मोबाईल नंबर मागेल, मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे, जो फास्टॅगला दिलेला आहे तो टाकायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करा. लँग्वेज सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो मग आता पुढे डिटेल कसे भरायचे मी दाखवतो तुम्हाला.
सर्वात आधी मित्रांनो हे राजमार्ग यात्रा ॲप डाउनलोड करून घ्या. मोबाईल नंबर मागेल, तुमचा मोबाईल नंबर टाका मित्रांनो. एक ओ टी पी येईल, चार डिजिटचा ओ टी पी टाकायचा आहे आणि लँग्वेज सिलेक्ट करायची मित्रांनो. त्याच्यानंतर ॲन्युअल पासला क्लिक करायचं आहे ऑप्शनला. तुमची इलिजिबिलिटी दाखवेल, इलिजिबल आहे की नाही. इथे ॲक्टिवेटला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपल्या गाडीचा नंबर टाकायचा आहे तुम्हाला. आणि तुम्ही फोनपेने पण तीन हजारचं पेमेंट करू शकता मित्रांनो. आणि इलिजिबल टोल प्लाझा कोणकोणते ते पण दाखवते.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट लक्षात ठेवा, समृद्धी महामार्गावरती ह्या पासचा यूज होत नाही, पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती यूज होणार नाही, तसेच अटल सेतूवरती पण याचा यूज होत नाही मित्रांनो. आलं लक्षात? आणि परमिटवाल्यांना ही पास मिळणार नाही मित्रांनो, परमिटवाल्यांना सुद्धा ह्या पासचा यूज होणार नाही. ही पास फक्त प्रायव्हेट कार ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. ज्यांचं जास्त ट्रॅव्हलिंग असतं मित्रांनो त्यांनी नक्की काढा. वार्षिक तीन हजार रुपयाची पास आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि Subscribe करायला विसरू नका मित्रांनो आपल्या चॅनलला. चलो.